श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बघा आता सण आलेले आहे, श्रावण महिना चालू आहे, तर आता बघा खूप सण आलेले आहे. नागपंचमी आहे, नंतर 19 म्हणजे 9 तारखेला नागपंचमी आहे, 19 तारखेला रक्षाबंधन आहे. तर आपल्याला आपल्या आपल्या भावासाठी आध्यात्मिक अशी आपण ज्या वेळेस राखी खरेदी करायला जातो त्यावेळेस आपण सोन्याची घेतो, ज्याचे त्याचे ऐपतीप्रमाणे कोणी सोन्याचं घेतो, चांदीची घेतं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आज, नक्कीच ती तुम्ही तुमच्या भावाला बांधायची आहे. ती म्हणजे राखी जी दिंडोरी प्रणित आहे आणि स्वामी समर्थ केंद्राच्या शॉपमध्ये आपल्या उपलब्ध झालेल्या आहे. त्या राख्या तुम्ही नक्की जाणा. आध्यात्मिक विचार, आध्यात्मिक आपल्या भावाचं रक्षण होतं, त्याचं संरक्षण होतं, त्याला कुठल्याही गोष्टीची भीती राहत नाही, कारण की त्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये आणि आपल्या दिंडोरी प्रणित सेवा जे आहे, दिंडोरी प्रणित आहे, तिथं स्वामी महाराजांचे 1.25 लक्ष जप त्या राख्यांवर झालेले आहे. तर ह्या राख्या अत्यंत खूप महत्त्वाच्या आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या भावाचं रक्षण होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये त्याला अडथळे न येण्यासाठी किंवा जे कुत्रं मांजरं जे हिंसक प्राणी आहे त्याच्यापासून त्याचं रक्षण होण्यासाठी, पाण्यापासून रक्षण होण्यासाठी, ॲक्सिडेंट होण्यापासून रक्षण होण्यासाठी तुम्ही ही राखी नक्कीच तुमच्या भावाला बांधा. त्याचं रक्षण होईल, त्याचं संरक्षण होईल, त्याची आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होईल, सकारात्मक ऊर्जा सदैव त्याच्या पाठीशी राहील, नकारात्मक शक्ती त्याच्यासोबत राहणार नाही. तर बघा ह्या अशा राख्या आहे. मी सहजच कालच्या दिवशी पुस्तक घ्यायला गेली स्वामी समर्थ केंद्रामध्ये, तर ह्या राख्या मला दिसल्या. त्या ताई भरपूर जणी असे घेत होत्या, तर मला सुद्धा वाटलं ह्या राख्या घ्याव्या आणि तुम्हाला दाखवाव्या, कारण की आपण सोन्याची भलेही कसलीही राखी बांधा, पण ह्या राख्यांमध्ये 1.25 लक्ष असा जप झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या भावाला ही राखी बांधा, त्याचे संरक्षण होईल. बघा मी तुम्हाला आता सांगते, ही जी कवळ्याची राखी आहे याच्यामध्ये पांढरे मणी आहेत, स्फटिक क्रिस्टल आहे, टायगर स्टोन आहे. नंतर याच्याने काय होईल, हिंसक जे प्राणी असतात त्याच्यापासून तुमच्या भावाचं संरक्षण होईल, सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल, आत्मविश्वास वाढेल. आणि त्याच्यात नंतर त्याच्यात रुद्राक्षाचे मणी आहे, कमलगठ्ठ्याचे मणी आहे, रक्तचंदनचे मणी आहे, आध्यात्मिक विकास होईल, मनशांती लाभेल, त्याला लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होईल. आणि अँटी रेडिशन म्हणजे याच्याने काय होईल तर तुमच्या भावाचं, तुमच्या मुलाचं, तुमच्या पतीचं याच्यापासून खूप संरक्षण होणार. तुमचे लहान बाळ असतील त्यांना सुद्धा बांधा, कारण की लहान मुलं जे असतात ते खूप चिडचिड करतात, ऐकत नाही, रडत असतात, त्यांच्यासाठी ही सुद्धा राखी खूप छान आहे. याच्यात रुद्राक्ष आहे आणि ही जर राखी तुम्ही बांधली आध्यात्मिक, याच्यावर 1.25 लक्ष असा जप स्वामी महाराजांचा झालेला आहे दिंडोरी प्रणितमध्ये. तर तुम्ही सांगा ही राखी किती प्रभावशाली, किती आध्यात्मिक झालेली असेल याचा विचार तुम्ही केला आहे का? तर आपण नुसतं देवाचा दोरा बांधतो तरी आपलं संरक्षण होत असतं. तर आपण स्वामी महाराजांचा दोरा बांधतो, कुठल्याही देवाचा दोरा बांधतो, आपलं संरक्षण होत असतं. तर 1.25 लाख लक्ष जर याच्यावर आपण जप झालेला आहे तर ही राखी किती महत्त्वाची आहे याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. आपण भले सोन्याची घाला, चांदीची घाला, तुम्ही मला तसं म्हणणं नाही, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात, पण ही राखी सुद्धा तुमच्या भावाला, तुमच्या छोट्या मुलाला, मुलीला तुम्ही बांधू शकता. तुम्ही सुद्धा ही राखी बांधू शकता. खूप प्रभावशाली अशी राखी आहे, आपलं सुद्धा संरक्षण ही राखी करत असते. तर मी अशा भरपूर राख्या घेतलेल्या आहे.
ह्या वेळेस मी दुसऱ्या राख्या नाही घेतल्या, ह्या वेळेस मी संपूर्ण स्वामी समर्थ केंद्रामधून ह्या संपूर्ण अशा राख्या आणलेल्या आहेत, ज्या फक्त मला 195ला पडलेल्या आहेत, कारण की या राख्यांची किंमत खूप कमी आहे. बघा 45ला ही राखी आहे, याच्यात आहे, याच्यात पांढरा मणी आहे, हा मणी खूप रक्षण करतो आपलं. आणि याच्यानंतर याच्यात कवडी आहे, हे कवडीची जी मणी आहे, कवडी आहे, कमलगठ्ठ्याचे मणी आहे, 36 रुपयाला आहे, फक्त 36 रुपयाला. आणि जे छान छोटे छोटे जे आहे लहान बाळांना बांधण्यासाठी, तर त्या 18 रुपयाला आहेत. तर असे मी 5-6 असे संपूर्ण असे मणी हे घेऊन आलेली आहे रक्षाबंधनसाठी. तर मी आता ह्या वर्षी ह्याच राख्या मी माझ्या भावाला, माझ्या मुलांना, म्हणजे माझे मुलं आहेत त्यांना, माझ्या भावांना संपूर्ण यांना मी ह्याच राख्या बांधणार आहे. त्यांची प्रगती होण्यासाठी, त्यांचं चांगलं होण्यासाठी प्रत्येक बहिणीला असं वाटतं की आपल्या भावाची प्रगती व्हावं, त्याचं खूप पुढे जावं, खूप चांगलं व्हावं, याच्यासाठी तुम्ही नक्कीच ही राखी घ्या. याच्या 1.25 लक्ष असा जप झालेला आहे. ह्या राख्यांचं नाव मी तुम्हाला सांगते. स्वामी समर्थ केंद्रामध्ये कुठं पण जा, जे त्यांना सांगायचं फक्त की दिंडोरी प्रणित राख्या मला पाहिजे आहे, त्याच्यावर 1.25 लक्ष जप झालेला आहे, अशा राख्या मला द्या. तर त्या राख्यांचं नाव तुम्हाला सांगते आता. बघा रुद्राक्षाची आहे, नंतर लक्ष्मी प्राप्ती करता आहे, त्याच्यानंतर आहे, त्याच्यानंतर कावेरी राखी आहे. या अशा भरपूर अशा राख्या तिथं आलेल्या आहे, नक्कीच तुम्ही घ्या. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. असेच आध्यात्मिक आणि खूप आत्मा म्हणजे खूप असे आध्यात्मिकच असे विचाराचे आणि स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सांगितलेले संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगत असते, त्यामुळे माझे चॅनल नक्की बघा, तुम्हाला चांगला त्याचा उपयोग होईल. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.